काय तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास हा वारंवार होत आहे का? खूप सारे औषधं घेऊनही फारसा फरक नाही पडत, तर असं असू शकतं की तुमचं मणिपूर चक्र ब्लॉक आहे. नमस्कार, मी स्मिता, होओपोनोपोनो सर्टिफाईड हीलर आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच. लोकांना मानसिकरित्या सक्षम करून त्यांना त्यांचं उद्दिष्ट गाठण्यास मदत करण्याचं माझं ध्येय. ऍसिडिटीचा त्रास हा फक्त जेवणामुळे नाही, तर चक्र असंतुलित असल्यामुळे पण होऊ शकतो. मणिपूर चक्र ह्याचं स्थान आहे नाभीच्या किंचितवर. ह्याचा रंग आहे पिवळा आणि तत्व आहे अग्नी. हे चक्र आपलं ऊर्जाशक्ती, इच्छाशक्ती आणि आपला आत्मविश्वास ह्याचं केंद्र आहे. त्याच्यामुळे जर हे चक्र असंतुलित असेल तर वारंवार अपचनाचा त्रास, आत्मविश्वासाची कमी जाणवू शकते. मग चक्र संतुलित होण्यासाठी काय करावं? तर चक्र संतुलित होण्यासाठी तुम्ही योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार करू शकता. तसंच ध्यानाने देखील हे चक्र संतुलित होण्यासाठी मदत होते. तुम्हाला जर चक्रांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा तुमचं मणिपूर चक्र असंतुलित असेल, ते संतुलित करायचं असेल, तर बायोमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जिकडे मी तुम्हाला अधिक माहिती देऊ शकते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला फॉलो करायला बिलकुल विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण भागात. धन्यवाद.